सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलेल्या गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी आज कुडाळ इथं सिंधुदुर्ग राजाच्या चरणी नतमस्तक होऊन आरती केली आहे. यावेळी आमदार निलेश राणे आणि शिवसेना उपनेते संजय आगरे उपस्थित होते. राणे कुटुंबानं गेली सोळा वर्ष जे खडतर दिवस पाहिले तो प्रवास आता संपलाय. निलेश राणे यांचं मित्रत्व विसरता येणार नाही. त्यांचा स्वभाव उत्तम असून ते माझे चांगले मित्र आहेत. आता त्यांच्या आयुष्यातील संघर्षाचा टप्पा संपला असून त्यांची यशस्वी वाटचाल सुरू झाली अशा भावना यावेळी कदम यांनी व्यक्त केल्यात.
जन भावे ओवाळी नमने नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मने सदैव तुझ्या प्रकृतिस्वभाव करोमि यात्रं सफल फलं जय नारायणाय समर्पयामि. आश्रम केशव राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीराम माधव गोपिका वल्लभ जानकी नायक रामचंद्र भजे.
प्रतिष्ठानतर्फे आयोजित आजच्या या गणेशोत्सवाच्या निमित्ताने इथे उपस्थित आपल्या सर्वांचे लाडके आवडते कुडाळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार माझे सहकारी सन्माननीय निलेश राणेसाहेब, सामंत साहेब, आंग्रेजी ह्या नगराच्या नगराध्यक्षा, सर्व नगरसेवक, सर्व शिवसैनिक, उपस्थित सर्व गणेश भक्त बंधू भगिनी मातांनो, भाषण वगैरे काही करणार नाही आहे, परंतु निलेशजींचे मी मनापासून आभार मानेन की आपल्या गणरायाच्या पूजेचा आणि आरतीचा मान आपण सर्वांनी मला दिला. गेली मला वाटतं सोळा वर्ष ह्या गणरायाची आपण पूजा अर्चा करताय. सोळा वर्षापूर्वी जेव्हा स्थापना केली होती ह्या गणरायाची, त्यावेळेस राणे कुटुंबीय आणि कदम कुटुंबियांची परिस्थिती वेगळी होती, परंतु आज सोळा वर्षानंतर आजची परिस्थिती ही इतकी, त्यावेळेला जेवढी टोकाची होती, आता हे प्रेम देखील तितकंच टोकाचं असेल, आता ही आपुलकी देखील तितकीच टोकाची असेल, एवढीच मी गणरायाच्या प्रार्थना केलेली आहे. बाप्पा करतो ते नेहमी चांगलंच करतो, आपल्या भल्यासाठीच करतो. राजकारण हे एका बाजूला, परंतु कालपासून सिंधुदुर्ग दौऱ्यावरती असताना निलेशजी विशेषतः आपण जी आपुलकी मला दिली मी माझ्या आयुष्यात कधीच विसरणार नाही. आपण एखाद्या झाडाखाली बसलो असताना कोकणी माणूस त्या झाडाची सावली देखील कधी विसरत नाही. ही आपली संस्कृती आहे. आणि आपल्या गणरायाच्या चरणी एवढीच आज प्रार्थना करतो, आमच्या कोकणाचा विकास होण्यासाठी आम्हाला दोघांनाही शक्ती देवो, सद्बुद्धी देवो, एवढीच मी आज गणरायाच्या कीर्तने गणरायाची आपण पूजा करता आज बाप्पाचं विसर्जन होणार आहे. पण नक्कीच म्हणजे आपण म्हटलात की मी तुम्हाला ऊर्जा दिली, पण तसं नाही, उलट आपण सर्वांनी आज मला वेगळी ऊर्जा प्राप्त करून दिलेली आहे. आणि ही ऊर्जा घेऊन महाराष्ट्रामध्ये काम करत असताना माननीय शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांनी जी जबाबदारी दिलेली आहे ते पार पाडत असताना आपल्यासारख्या सहकार्याची जेव्हा ताकद सोबत राहते तर नक्कीच काम करण्याची अजून ऊर्जा मिळते. ती ऊर्जा आपण मला दिल्याबद्दल मी आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा आभार मानतो आणि प्रतिष्ठानाच्या सर्व मंडळाच्या सर्व सदस्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. निलेश आपले पुन्हा एकदा मनापासून मी आभार मानतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.